कामगारा पकड लेके
मध्ये माझा कुठलाही दोष नाही आणि ज्यावेळेस मी तिथं 2023ला होतो.
अभियंता यांचं म्हणणं आलं की आम्हाला दबाव होता, प्रेशर होता, कुठली चौकशी न करता फक्त एकतर्फी त्यांनी
वाचवण्यासाठी त्या लोकांना पाठीशी घालून या कर्मचाऱ्याचा बळी देण्यात आलेला आहे.
हमारी युनियन, हमारी युनियन, कामगार एकजुटीचा हल्ला बोल, हल्ला बोल, कामगारा हल्ला बोल, कामगारा हल्ला बोल, पकड लेके हल्ला बोल, तुडावर लेके हल्ला बोल, जुमला लेके हल्ला बोल, तुडावर लेके हल्ला बोल, प्रशासन पे हल्ला बोल, मजदूरी पे हल्ला बोल, तानाशाही पे हल्ला बोल, बोल कामगारा हल्ला बोल, बोल मजदूरा.
काय सांगाल, तुमचं निलंबन केलेलं आहे, काय प्रकरण आहे?
सदरील प्रकरणामध्ये माझा कुठलाही दोष नाही आणि ज्यावेळेस मी तिथं 2023ला होतो त्यावेळेस माझ्याकडं कुठल्याही प्रकारचे त्यांचे A1 form आले नाहीत. तिथं मी कुठल्याही प्रकारचे A1 फॉर्मवर सर्वे दिलेला नाही आणि कुठल्याही त्यांनी माझ्या हातामध्ये मीटर दिलेले नाही. त्याच्यानंतर त्यांनी तडकाफडकी माझं निलंबन केलं आणि त्याच्यानंतर माझी 2 वर्षानंतर बदली झाली. 2 वर्ष झाले मी इकडे पेंडगावला कार्यरत आहे आणि सध्या त्यांनी 30 तारखेला मला निलंबनाची नोटीस दिली आणि निलंबनाची नोटीस देऊन परत 2 तारखेला आम्ही त्यांना खुलासा दिला. खुलासा देऊन त्यांनी काय परत उत्तर दिलं नाही. परत मी 6 तारखेला उपोषणाला बसलो. उपोषणाला बसून सुद्धा त्यांचा काय अजून प्रत्युत्तर आलेलं नाही आणि त्याच्यामुळं आम्हाला आंदोलन करावं लागलं.
मात्र असं बोललं जात आहे,
माझ्यानंतर आल्यानंतर त्या दुसऱ्या लाईनमॅनने बिलं दिले की नाही हे सुद्धा मला माहिती नाही.
तुमचा या प्रकरणाशी संबंध आहे?
माझा ह्या प्रकरणाशी कुठलाही संबंध नाही.
या ठिकाणी बीड विभागीय कार्यालय महावितरण या प्रशासनाच्या द्वारसमोर आम्ही क्रांतिकारी लाईन स्टाफ सेनेचे पदाधिकारी या नात्याने या ठिकाणी आंदोलन करतोय. तर ते आंदोलन करण्यामागचा उद्देश एवढाच की प्रशासनाने श्री लहू योगीराज वाघमारे वरिष्ठ तंत्रज्ञ हे 2023 या वर्षी चराटा या गावामध्ये कार्यरत असताना त्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या विद्युत कनेक्शन संदर्भात त्या ठिकाणच्या तात्कालीन अभियंता यांनी यांचा कुठलाही सर्वे न घेता त्या ठिकाणी कुठलीही लाईन उपलब्ध नसताना, ट्रान्सफॉर्मर उपलब्ध नसताना त्या ठिकाणच्या लोकांना स्वतःच्या सिस्टममधून मीटर इश्यू केले आणि त्यांना बिलं चालू करून टाकले. सदर प्रकरणामध्ये बिलं हे 2 वर्षापर्यंत चालू राहिले. त्याची कुठलीही पाहणी केली नाही, कुठली शहानिशा केली नाही, कुठल्याही यादीमध्ये ह्याच्यामध्ये त्याची पाहणी करण्यात आली नाही की ह्या ग्राहकाचं बिल वाढत का चाललं, या ठिकाणी मीटर नसून बिल कसं येतं आहे. मग ही बातमी तिथल्या अधिकारी लोकांना आणि ग्रामस्थांना कळल्यानंतर त्यांनी न्यूजच्या माध्यमातून ती बातमी प्रसारित केली व तेवढ्या एका बातमीला धरून तत्कालीन कार्यकारी अभियंता यांनी त्या प्रकरणाची कुठली चौकशी न करता फक्त एक ग्राउंड लेवलचा कर्मचारी लाईन स्टाफ या प्रकरणात दोषी असं धरून त्याच्यावर एकतर्फी निलंबनासारखी कारवाई करण्यात आलेली आहे. ही कारवाई ही फक्त जे खरे दोषी अधिकारी त्यांना वाचवण्यासाठी केलेली आहे एकतर्फी कारवाई. तर ही कारवाई मागे घेऊन प्रशासनाने या अन्याय झालेल्या कामगाराला न्याय देण्यासाठी संघटना त्याच्या पाठीशी खंबीर उभी आहे व संघटनेची एवढीच मागणी राहील की या कामगारावर झालेला अन्याय दूर करून योग्य जे दोषी अधिकारी त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून संघटनेला न्याय द्यावा, या मागणीसाठी आपण या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहोत. जर प्रशासनाने तात्काळ याचं निलंबन मागे न घेता प्रशासनाने या ठिकाणी यांचे निलंबन मागे न घेता जर संघटनेस सहकार्य नाही केले तर संघटना याहीपेक्षा तीव्र मराठवाड्यात असं आंदोलन अजून कंटिन्यू ठेवू शकते. प्रत्येक महाराष्ट्रातील जे ग्राउंड लेवलला कर्मचारी काम करणारे आहेत त्यांच्या भावना अशा तीव्र झालेल्या आहेत, त्यामुळं हे आंदोलन आणखीन चिघळण्याची तीव्रता आहे. तरी प्रशासनाने संघटनेस सहकार्य करून या झालेल्या कामगारावर अन्याय दूर करावा एवढी संघटनेची मागणी राहील. ज्या दिवशी या कामगाराचं निलंबन झालं त्या दिवशी खरं कंपनीच्या नियमानुसार या कामगाराला शोकॉज नोटीस, कारण दाखवा नोटीस असं देणं बंधनकारक असून देखील येथील प्रशासनाने कुठल्याही प्रकारचं त्याला कारण दाखवा नोटीस दिली नाही, कुठली शोकॉज दिली नाही, डायरेक्ट निलंबनाचा आदेश त्याच्या हातात दिला. त्यानंतर त्यानं संघटनेशी येऊन चर्चा केली, संघटनेने प्रशासनाशी पत्रव्यवहार केला की सदर प्रकरणात आपण कुठली चौकशी न करता ही कारवाई कशी केली. तर सदर कार्यकारी अभियंता यांचं म्हणणं आलं की आम्हाला दबाव होता, प्रेशर होता, वरिष्ठांच्या प्रेशरनुसार कुठली चौकशी न करता फक्त एकतर्फी त्यांनी कारवाई केलेली आहे. तर या कारवाईच्या विरोधात संघटनेने 1 तारखेला त्यांना निवेदन दिलं होतं की सदर प्रकरणातील जे खरे दोषी अधिकारी आहेत त्यांना शिक्षा द्यावी व हा निर्दोष कामगार याला मुक्त करण्यात यावं. परंतु प्रशासनानं अद्याप आमच्याशी कोणतीही अशी चर्चा केली नसल्या कारणानं आम्हाला हा आंदोलन लागला आहे.
या प्रकरणी चोर सोडून संन्याशीची फाशी देण्यात आलेली आहे. ज्या लोकांवर खरं कठोर कारवाई करण्याची गरज होती आणि जे खरे गुन्हेगार होते यांना थांबवण्यासाठी किंवा त्यांना वाचवण्यासाठी या महावितरण प्रशासनाने जो तळागाळातला कर्मचारी आहे, महावितरणमधील तळागाळातला कर्मचारी हा कणा म्हणून समजला जातो महावितरण चालवताना, अशा कर्मचाऱ्यावर, असंघटित कर्मचाऱ्यावर यांनी अन्यायकारक करून याचं निलंबन केलं आहे. हे एक बेकायदेशीर निलंबन आहे. बेकायदेशीर यासाठी की कुठल्याही प्रशासकीय कर्मचारी अधिकाऱ्याला असताना त्या कर्मचाऱ्याला किमान एक नोटीस किंवा कारणे दाखवून नोटीस, त्याचं म्हणणं ऐकून न घेता ही प्रकार असे निलंबनासारखी कारवाई करण्यात आहे. याचाच निषेधार्थ म्हणून आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं आहे. याआधी 15 दिवसापूर्वी आम्ही प्रशासनाला नियमानुसार योग्य ती नोटीस दिलेली आहे. 2/6/2025 रोजी प्रशासनाला चर्चा करून आम्ही रितसर ही नोटीस दिली आहे. प्रशासनाने वेळकानूपणा काढून मुद्दामून या प्रकरणामध्ये काही लोकांना वाचवण्यासाठी त्या लोकांना पाठीशी घालून या कर्मचाऱ्याचा बळी देण्यात आलेला आहे. याच्याच निषेधार्थ म्हणून आम्ही त्यांना नोटीस देऊन हे आंदोलन पुढे नेणार आहोत. आज पहिला टप्पा आहे. प्रशासनाने वेळीच जर दखल नाही घेतली तर आम्ही मुख्य अभियंता लातूर यांच्याशी चर्चा झालेली आहे. त्यांनी या प्रकरणामध्ये खाली विभागीय कार्यालय आणि मंडळ कार्यालय यांच्याशी त्यांनी चर्चा केलेली आहे. प्रशासनाने अद्यापही 4 वाजले आहेत, परंतु प्रशासनाने कुठल्याही चर्चेला आणखीनही बोलवलं नाही. प्रशासन मुद्दामून वेळपणा कानपणा करत आहे. याच्याच निषेधार्थ येणाऱ्या काळामध्ये हा तरी विभागाचा मोर्चा झालेला आहे. येणाऱ्या काळात क्रांतिकारी लाईन स्टाफ सेनेच्या माध्यमातून आणि या क्रांतिकारी लाईन स्टाफ सेनेचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत लबडे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा महाराष्ट्रातील जनमित्र या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही, एवढं सांगतो.
आता सांगितलं की यामध्ये आत्तापर्यंत कोणी संपर्क साधला नाही, यापुढचा काय इशारा असणार आहे न्यायालयावर?
यानंतर आम्ही या ठिकाणी मंडळ कार्यालयाला आजच नोटीस दिलेली आहे. येणाऱ्या काळात जर आम्हाला विभागामार्फत जर न्याय नाही मिळाला तर मंडळ विभागामार्फत न्याय मिळाला तर परिमंडळ कार्यालयाला आम्ही आंदोलन करू. परिमंडळाला नाही न्याय मिळाला तर मात्र आम्ही प्रादेशिक कार्यालय संभाजीनगर या ठिकाणी आंदोलन करू. येणाऱ्या काळात हे आंदोलन तीव्र करण्याचा इशारा आम्ही प्रशासनाला देत आहोत. योग्यच आम्हाला न्याय द्यावा आणि झालेलं निलंबन रद्द करून त्याची चौकशी समिती नेमावी आणि जे खरे आरोपी आहेत, ज्यांनी हे कारस्थान रचलं आहे, केलं आहे, त्यांच्या खऱ्या आरोपीवर शिक्षा व्हावी, एवढीच आमची मागणी आहे.